रेश्मा रमजान मुजावर यांना आदर्श कर्मयोगी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील रेश्मा रमजान मुजावर यांच्या महिलांसाठी असणाऱ्या तळमळीचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असे म्हणणे योग्य होईल. अत्यंत हलाखीची कौटुंबिक परिस्थिती असताना बी ए इंग्लिशमध्ये शिक्षण पूर्ण केले. या शिक्षणाचा उपयोग महिलांच्या सबलीकरणासाठी करणे हे एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम सुरू केले. याच माध्यमातून महिला सबलीकरण व सक्षमीकरणासाठी सही राह फाउंडेशन ट्रस्टची स्थापना केली. यातून मॅन्युफॅक्चरिंग, मसाला व अगरबत्ती प्रोडक्शन सुरू केले. हे प्रोडक्शन महिलांसाठी घरबसल्या हाताला काम दिले. यामध्ये जवळपास दोनशेहून अधिक महिलांना रोजगार उपलब्ध झाला. याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला कर्मयोगी पुरस्कार जाहीर केला. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना रेश्मा मुजावर म्हणाल्या, Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, आपलं नाव?
मी रेश्मा रमजान मुजावर, इचलकरंजी.
अ,
मी अध्यक्ष आहे Sahira foundation trust, charity cell partner S R F group. माझं शिक्षण झालं आहे बी ए इंग्लिश. इचलकरंजीतच मी शिकले. खूप कन्झर्वेटिव्ह फॅमिलीमध्ये मी वाढले, जिथं तीन मुले होत्या घरात, त्यामुळे शिक्षणासाठी पण मला स्ट्रगल करावं लागलं. त्यातूनही मी हुशार असल्यामुळे खूप चांगलं शिक्षण घेतलं आणि ते शिक्षणाला मला उपयोगात आणायचं होतं महिलां सबलीकरणासाठी. तेच माझं उद्दिष्ट होतं लहानपणापासून. साधी राणी उच्च विचार ही एक म्हण माझ्या टीचरांनी सांगितलेले आहे, ती पूर्ण आयुष्यात अंगीकारत आली आहे आणि म्हणून मी समाजसेवा पत्करली आणि त्यातून उभं राहिलं सहिरा फाउंडेशन ट्रस्ट. या ट्रस्टचं उद्दिष्ट असं आहे की गरिबांनी यावं आणि माझ्या पुढे हात पसरावं अशी माझी इच्छा नाही आहे, तर त्या प्रत्येक माझ्याजवळ येणाऱ्या माणसाला मी सबळ करावं म्हणून मी या सहिरा फाउंडेशन ट्रस्टच्या वतीनं महिला सबलीकरणासाठी मॅन्युफॅक्चरिंग मसाला आणि अगरबत्तीचे दोन उद्योग सुरू केले. ह्याच्यातून जवळजवळ दीडशे ते तीनशे महिला सध्या घरबसल्या काम करत आहेत आणि मला खूप आनंद होतो. त्या मला दीदी, ताई, माझी मुलगी म्हणून हाक मारतात आणि त्यांच्या तोंडावर छान स्वतःचं कर्तृत्व केल्याचं हसू माझ्या कामामुळे आलंय. त्यामुळं मी माझ्या कामाशी पूर्णपणे संतुष्ट आहे. आणि ह्या कामात रजनीताईंनी, पोलीस मित्र असोसिएशनने मला जेव्हापासून मी त्यांच्याबरोबर जॉईन झाले, मला त्यांनी खूप मदत केली, खूप मानसिक पण पाठबळ दिले आणि आज ते माझ्यापर्यंत माझ्या कामाला नाव मिळावं, नावलौकिक मिळावं म्हणून माझ्यापर्यंत माझ्या ऑफिसमध्ये आले आणि त्यांनी माझ्यासाठी आदर्श कर्मयोगिनी पुरस्कार जाहीर केला. त्याबद्दल मी त्याची मनापासून ऋणी आहे आणि नेहमी त्यांनी माझे मोठे आहेत कुटुंबातले आणि मला मानानं समोर ठेवतात, त्याबद्दल त्यांची मी आयुष्यभर ऋणी राहील.